खेड शहरातील जगबुडी नदीपात्रात सोमवारी सकाळी जिल्हाधिकारी रत्नागिरी आणि खेड नगर परिषद यांच्या वतीने आपत्ती व्यवस्थापन याचं प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं. दरवर्षी पावसाळ्यात खेड शहराला पुराचा विळखा बसतो, त्यातून नेहमी आपत्कालीन परिस्थिती निर्माण होते. या परिस्थितीतून शहरातील नागरिकांना बाहेर काढण्यासाठी खेड नगर परिषद आणि शहरातील विविध सामाजिक संस्था प्रयत्न करत असतात. दरवर्षी उद्भवणाऱ्या या समस्येवरती अद्यापही ठोस उपाययोजना करण्यात आली नसली तरी प्रशासनाच्या वतीने आपत्कालीन परिस्थितीचा सामना करण्याचं प्रशिक्षण देण्यात येतं. यावर्षी देखील जिल्हाधिकारी रत्नागिरी आणि खेड नगर परिषद यांच्यातर्फे सकाळी आपत्कालीन प्रशिक्षणाचं आयोजन आज करण्यात आलं होतं. खेड नगर परिषदच्या कर्मचाऱ्यांनी आणि खेड शहरातील विसर्जन कट्टा ग्रुपने या प्रशिक्षणाचा लाभ घेतला. या प्रशिक्षणाबाबत खेड नगर परिषदचे कर्मचारी आणि विसर्जन कट्टा ग्रुप यांच्या वतीने समाधान देखील व्यक्त करण्यात आलं.
आज दिनांक वीस पाच दोन हजार चोवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब तथा अ, तसेच खेड नगर परिषदेचे मुख्याधिकारी साहेब विस्पुते सर, तसेच प्रशासकीय अधिकारी अ, नागेश बोंडले सर, तसेच विभाग प्रमुख प्रणव स्वस्ते सर यांच्या मार्गदर्शनाने व आदेशाने अ, खेड नगर परिषद आपत्ती व्यवस्थापन पथक तसेच विसर्जन कट्टा टीम यांच्यामार्फत खेड नगर परिषद मार्फत आज हे इथे अ, जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाच्या अंतर्गत प्रशिक्षणाचा कार्यक्रम सकाळी घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी खेड नगर परिषदेचे सर्व कर्मचारी आपत्ती व्यवस्थापनचे तसेच विसर्जन कट्ट्याचे सभासद यांनी सदर प्रशिक्षणामध्ये सहभाग घेतला आणि आजचं हे प्रशिक्षण घेण्यात आले.